सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या मनातली व्यक्ती आपल्या जवळ यायला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं, पण कुठलाही आपला मनातला जो भाव आहे किंवा आपल्या मनातला जो विचार आहे तो वाईट विचार असू नये. कारण ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीचं वाईट करण्याचा विचार करतो त्यावेळेला काही प्रमाणात आपलंच वाईट होत असतं. त्यामुळे इतरांचं वाईट होईल त्यासाठी कुठलेही उपाय किंवा कुठल्याही सेवा करू नका. याने कधीही कुणाचं वाईट होण्याच्या ऐवजी आपलंच वाईट होईल, ही मात्र शंभर टक्के नाही तर एक हजार टक्के खरी गोष्ट आहे. आता आपल्या मनात कधीकधी खूप चांगली व्यक्ती असते, परंतु ती आपल्या जवळ येत नाही किंवा ती आपल्याला व्यक्ती हवी असते, परंतु आपल्या आपला आणि तिचा कधीही कॉन्टॅक्ट होत नाही. तर असं का बरं होतं किंवा असं होऊ नये त्यासाठी काय करायचं? काही काही वेळेला एखादी व्यक्ती आपल्या जवळ येणं हे योगायोग असतं आणि काही काही वेळेला त्या व्यक्तीने आपल्याला धोका देणं हे योगायोग नसतं, तर ते आपल्याबरोबर झालेला धोका असतो. तर बघा, आता आपल्या जवळ येणं, आपल्या जवळ यायला पाहिजे अशा व्यक्तीसाठी आपण हा उपाय करायचा आहे, जो उपाय सात लवंगाचा आहे. सात लवंग आपल्याला लागणार आहेत, एक मातीची पणती लागणार आहे, कापूर लागणार आहे, एक मधाची छोटीशी बॉटल लागणार आहे. एवढ्याच वस्तू ह्याच्यासाठी लागणार आहेत. आता हा उपाय कुठे करायचा? हा उपाय तुम्ही कधीही करू शकता आणि कुठेही करू शकता. म्हणजे घराच्या एखाद्या कोपऱ्यात जिथे तुम्हाला कोणी पाहणार नाही, किंवा तुम्ही तुमच्या गॅलरीत किंवा तुमच्या टेरेसवर अगदी कुठेही करू शकता. ह्या सर्व वस्तू सोबत घेऊन जायच्या. आता बघा काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातावर सॉरी आपल्या डाव्या हातावर थोडीशी मध घ्यायची आहे आणि ती मध आपल्याला डाव्या हातावरची अगदी तळ हातावर थोडीशी मध घ्यायची डाव्या हातावर, उजव्या हाताचं अंगठ्याच्या बाजूचं पहिलं बोट, अंगठ्याच्या बाजूचं बोट आपल्याला त्या मधात बुडवायचं आहे आणि जी व्यक्ती तुमच्या जवळ यायला पाहिजे त्या व्यक्तीचं आपल्याला नाव घ्यायचं आहे. काय नाव असेल, जे पण काही नाव असेल, मुलगा असेल, मुलगी असेल किंवा आई वडील हा उपाय करत असतील आपल्या मुलांसाठी, आपली मुलं काही ऐकत नसतात त्यासाठी सुद्धा करत असेल तरी पण तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि आपला पहिला उजव्या हाताचा जो अंगठ्याच्या बाजूचा बोट आपण त्या मधात बुडवायचा, डाव्या हातावरच्या मधात बुडवायचा, तो जिभेला लावायचा. असं सात वेळेला करायचं. सात वेळेला ते जिभेवरचं म जिभेवर मध चाटायचं उजव्या हाताच्या बोटाने. सात वेळेला त्या व्यक्तीचं सुद्धा नाव घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण ज्या लवंगा घेतलेल्या आहेत त्या लवंगसुद्धा आपल्याला पणती जी आहे त्या पणतीत कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि एक एक लवंग डाव्या हातावरच्या थोड्याशा मधात त्या पिवळ्या रंगाचं जे फूल असेल लवंगाचं ते बुडवायचं आणि त्या व्यक्तीचं नाव घेत प्रत्येक लवंग मधात बुडवायची आणि कापुराबरोबर जाळायची. आता ह्या साती लवंगा व्यवस्थित जाळून घ्या. अगदी कापूर संपलं तर दुसरं कापूर घाला, परंतु जाळून राख झाल्या पाहिजे ह्याची काळजी घ्या. आता हे सर्व शांत झालं की एखाद्या कागदात ही राख व्यवस्थित बांधून घ्या. अगदी शांत व्हायला पाहिजे, नाही तर कागद पण भाजेल, पेटून जाईल आणि तुमचा हात पण भाजेल, त्यामुळे अगदी शांत होऊ द्या. ही राख त्या सफेद रंगाच्या कागदावर बांधून घ्या, व्यवस्थित बांधून घ्या. त्यानंतर ती व्यक्ती अगदी तुमच्या जवळ, तुमच्या घरातली असेल किंवा तुमच्या आजूबाजूला राहणारी व्यक्ती असेल जी तुमच्या रस्त्याने जाते, तर ही जी राख आहे ही राख त्या व्यक्तीच्या अंगावर थोडीशी अगदी टाकता येईल फटकन एवढी अशीच हल हळूचपणे टाका. ती राख जर टाकता येत नसेल तर ती रस्त्यावरून जात असेल तर त्या रस्त्याकडे टाका, ती व्यक्ती त्या राखेवरून जाईल, एवढी काळजी घ्या. किंवा तुमची मुलं आहेत तर तुम्ही मुलांसाठी उपाय केला, परंतु ती हॉस्टेलला राहतात किंवा कुठेही बाहेर असतात किंवा तुमची जी व्यक्ती कोणी आहे ती खूप तुमच्यापासून लांब राहते, तर त्याच्यासाठी उपाय कसा करायचा, तर तुमच्या मोबाईलवर किंवा तुमच्याजवळ एखादा फोटो असेल तर त्या पहिले व्हिज्युअलाइज करायचं की ती व्यक्ती तुमच्या डोळ्यासमोर म्हणजे तुमच्या जवळ समोर बसलेली आहे आणि त्या व्यक्तीवर तुम्हाला थोडीशी राख, त्या व्यक्तीच्या फोटोवर थोडीशी राख अशी फुंकायची आहे. बघा, असं समजून घ्यायचं की ही व्यक्तीच माझ्यासमोर आहे. त्यानंतर आपला मोबाईल परत स्वच्छ करायचा, मोबाईलवर फुंकरली असेल तर थोडासा स्वच्छ करायचा, साफ करायचा आणि तुमच्या मनात पुन्हा त्याच त्याचेच विचार आणायचे की ती व्यक्ती तुमच्या जवळ आलेली आहे, तुमचं सर्व काही व्यवस्थित ऐकते, सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतात, असं तुम्ही व्हिज्युअलाइज करायचं. बघा, अगदी काही दिवसातच ती जी व्यक्ती आहे ही तुमच्याजवळ येईल आणि सर्व काही तुमच्या मनासारखं होईल. परंतु हा उपाय चांगल्या कामासाठी करू शकता, पती पत्नीसाठी किंवा आई वडील मुलांसाठी, मित्रमैत्रिणीसाठी नक्कीच हा उपाय करू शकता, परंतु चांगल्या कामासाठीच हा उपाय करू शकता. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र.